मुक्ताईनगर तालुक्यातील पूरग्रस्त गावांना केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांची भेट. मागील दोन दिवसांपासून होत असलेल्या संततधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे रावेर लोकसभा अंतर्गत मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा परिसरातील अनेक गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आज सदर काकोडा, बोरखेडा, राजुरा, जोंधनखेडा, हलखेडा, धुळे, चिंचखेडा खुर्द आणि कुर्हा इत्यादी पूरग्रस्त गावांमध्ये केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी भेट देऊन अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी बांधवांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या अडचणी आणि समस्या समजून घेतल्या. बहुतांश भागात अजूनही पाणी साचलेलं आहे. अनेक गावांमध्ये घरांची पडझड, पशुधनाची हानी, धान्य आणि संसार उपयोगी साहित्याचं आणि दुकान आणि ग्रामीण रस्त्यांचं नुकसान झालेलं आहे. तसेच काकोडा येथील किरण जवळे यांचा पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मृत्यू झालेला असताना त्यांच्या परिवाराची भेट घेतली. शेतकऱ्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देता येईल, तसेच नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण व्हावेत यासाठी प्रशासनास आवश्यक निर्देश दिले आहेत. या प्रसंगी त्यांच्यासह स्थानिक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी बांधव, तालुक्यातील संबंधित अधिकारी सोबत उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.